राम राम मामा.
राम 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 राम. काय चाललं तुमचं?
काय चालायचं मामा, दारूचं व्यसन लागलंय.
अरे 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 पठारे, दारू ही फार वाईट असते.
हा. म्हणतात.
प्रपंचाचं वाटोळं करते, जीवाचा घात करते. तेव्हा ही दारू व्यसन सोडून दे रे, करू नको.
पण दारूचं व्यसन का लागलं मामा?
का लागलं?
जिच्यावर मी जीवापाड प्रेम केलं तिनेच मला धोका दिला आणि माझ्यापासून निघून गेली.
अशी कोण होती तिथं?
म्हणून तिच्यावर मला एक शेर आठवला.
अरे.
जिससे दिल लगाया था वो दिल्ली चले गई.
हा.
जिससे दिल लगाया था वो दिल्ली चले गई, दिल्ली जाने के बाद दिल की तसल्ली चले गई.
बर.
सोचा था मैंने बिजली के करंट से मर जाऊं, लेकिन क्या करूं, हाथ लगाने से पहले बिजली भी चले गई.
अरे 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 अरे, वाईट वाईट वाईट. बरं झालं ते तरी.
प्रेम करावं असं वाटतं पण आपलं कोणीच नसतं.
प्रेम करावं असं वाटतं का?
प्रेम करावं असं वाटतं पण आपलं कोणीच नसतं.
हा.
नशिबानं एखादं चालून आलं तर ते पहिलेच एंगेज झालेलं असतं.
आपली नुसती जीवाची धावपळ.
धावपळ, डोळ्याचा जीव जातो आणि पायाचे तुकडे पडतात.
तुकडे पडतात.
देव गए देवस्थान, म्हसोबा गए अरबस्तान, फिर गए मक्का.
हा.
देव गए देवस्थान, म्हसोबा गए अरबस्तान, फिर गए मक्का. आजकल के जमाने में लड़कियां लड़कों को देती है धक्का, नहीं लिया उसका मुका, कहते उसे छक्का.
<laughs> बरोबर.
कहता है लहू गीता रामायण से निकलता है खून कुरान का.
हा.
कहता है लहू गीता रामायण से निकलता है खून कुरान का, ना हिंदू का ना मुसलमान का. यारो इस खून की कदर करो, एक खून है हमारे हिंदुस्तान का.
बरोबर बरोबर बरोबर.
मामा, येता येता तुमच्या घराकडनं आलो.
हा. बर, माझ्या घराकडे चालताच का तू?
<laughs> घराकडे जावा आणि म्हणलं मामाची गाठ घ्यावा.
हा. बर, मग काय झालं?
पण मग मला मधीच बायकोनं अडवलं.
बर, तुझ्या बायकोला तुला अडवलं.
माझ्या बायकोनं अडवलं. मला म्हणे रोज एक गाव पाहताय तुम्ही.
काय मनात आलत का तिच्या?
आग लागली मनात यायला.
मग काय अडवलं कशाला?
हा, मी का तुमचा भाचा आहे का मनात यायला?
बर, हा हा
<laughs> मग अडवलं. मला म्हणे रोज एक गाव पाहताय, आमच्या काही इच्छा आहे का नाही?
हा
मग तिला म्हटलं तुला काय पाहायचंय?
हा.
ती म्हणे मला लंडन पाहायचं म्हणे.
अरे मग लग्न होतं तुझं बरंच दिवस झालेले आहेत.
ते लंडन तर तिला दाखवलं, पण मोठं शहर लंडन पाहायचं म्हणे.
हा,
<laughs> मग आता लंडनला जाणं का सोपं आहे का मामा?
लंडन काय जवळ आहे का?
आणि जवळ आहे का विमानाचा प्रवास, पैशाचा प्रश्न.
लंडन लांबच आहे ना बाबा. हा ना.
तिची कस तरी समजूत घालायला लागलो, कुठं ऐकत येऊ मामा.
बर, मग हो मारला.
हे दोन चार काना मागे दिले, हे ठोठो बोंबलायला लागली. ही जशी बोंबलायला लागली तशी तुमची बायको तिथं आली
अरे हा, माझी बायको आलीच.
भांडण सोडवायला.
हा, भांडण सोड शहाणी ती.
शेजार धर्म. मला म्हणे भाऊजी काय चाललंय?
हा,
अहो म्हणलं आमच्या येडीला कळतंय का? म्हणे त्या काय म्हणत्यात? ती म्हणते का लंडनच दाखवा.
बर मग हा
मग तुझी बायको कशी म्हणती, भाऊजी कशाला टाळाटाळ करता, तुमच्या बायको संग मलाही दाखवा ना लंडन.
काय ते? हा, लंडन
काय मी म्हटलं माझी एक बायको होती, आता या दोघी जमा झाल्या.
दोघी जमा झाले.
रस्त्यावर बोलणं चांगलं नाही, मग डोकं चालवलं, दोघीला घरात घेतलं, दरवाजा लावला.
नाही नाही नाही. हा. दरवाजा का म्हणून लावला?
आता कोणी पाहिन का भांडण आमचं?
हा, नाही नाही.
दरवाजा लावला आणि काढला बाहेर जगाचा नकाशा.
हा. काय ते? हा, जगाचा नकाशा.
कपाटात होता ठेवून कुठे करून
हा, जगाचा नकाशा बरोबर.
नकाशा बाहेर काढला, त्यांच्या पुढे अंथरला आणि केली सुरुवात नकाशा दाखवायला.
हा. बर. कशाला? हा, नकाशा दाखवायचा.
त्यांना म्हटलं हे चीन, हे जपान, ही अमेरिका, ही रशिया आणि हे काय लंडन.
चीन, जपान, अमेरिका, रशिया,
नकाशाच्या मध्य भागावर लंडन शहर आहे.
हा, लंडन.
आता आमची बायको अडाणी, साऱ्या नकाशावर डोळे फिरवायला लागले.
हा, हा, शिकलेले नाही आणि शिवाय खोडपट.
कुठे गे लंडन, कुठे गे लंडन, कुठे गे लंडन?
तुझी बायको म्हणे.
तुझी बायको काय म्हणती?
हा.
चट दिवशी तुझ्या बायकोनं बोट ठेवलं म्हणे हे काय गे लंडन? शिक्षणाचा परिणाम.
हा, माझी बायको शिकलेली बरोबर.
अक्षर तीन.
हा.
माझी बायको म्हणते लंडन लय मोठं, लंडन लय मोठं, आणि एवढं एवढंच कसं?
आडाणी, आडाणी ती.
तुझी बायको काय म्हणती?
काय म्हणती?
अगे आता दिसायला बारीक आहे, रात्रीचा आत शिरलं का हे पसारा दांडगा.
हा हा. आता माझ्या घरी जाऊ नको, लंडन कोणाला दाखवू नको.
आता त्यांना दाखवलंय माझं लंडन, आता तुम्हाला काय दाखवू?
गाडी लाव त्या लंडनला तुझ्या.
अहो तुम नकटे हम नकटे सब नकटो का मेला उसमें था नाकवाला वो तुम्हाला चला.
बरोबर.
एका माळीची मळी, गावची यात्रा जवळ आली आणि यात्रेसाठी चार माणसं शहाण्याची गरज पाहिजे.
हा ना. का नाही, का नाही, पाहिजेच आपल्या.
आपलं जण होईल का ते दोघा जण?
नाही नाही नाही.
याच्यासाठी आपल्या जीवाचा जीवलो मित्र, त्यांना आवाज देतून बोलून घेतो.
तुळशीराम नाना या बोल.
अहो नाना, राम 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 राम. काय नाना, काय चालायचंय आता?
काय चाललं बाबा? बोलो बाळा, पीक पाणी दादा?
आनंदात आनंदात.
एक नंबर.
हा,
या वर्षी नंबर पीक, एक नंबर पीक आहे.
यंदा काय पिकालं होतं मग?
पाऊसच कमी आहे, दुष्काळी परिस्थिती ठीक आहे.
हा, चालायचं.
तुम्ही माझ्या जीवलग दोस्तात.
अरे बाबा आहे.
तुम्ही जर मला घडीभर दिसले नाही, मला 10-12 भाकरी सुद्धा गोड लागत नाही.
नाही रे,
त्याला बरेच कमी स्टॉक आहे.
5-50 खाजाय ना, 5-50.
तुमचं माझं काही वाटलेलं आहे?
नाही रे.
अहो तुमचं घर तर माझं घर, तुमचे वडील तर माझे वडील, तुमची आई तर माझी आई, तुमची बहीण तर माझी बहीण,
आहे बरोबर. का नाही?
बरोबर आहे.
तुमची बायको तर माझी बायको, माझी बायको तर माझीच बायको. काही वाटलेलं आहे?
का मग तुझी बायको आमची बायको व्हायला तिला का रोग होतो का? बरे
माझं नवीन लग्न झालेलं आहे, कशाला तुला त्रास देता?
अण्णा आमच्याकडे आम्ही उद्घाटन करतो ना त्याच्यावर.
भूमिपूजन, भूमिपूजन.
पावलं
जाऊ दे, सहज मस्करी झाली.
बर बर.
खरा महत्वाचा विषय असा, तुमचं बरं चाललं ना?
हा हा, बरं आहे बरं.
बरं, तुमची बायको मी काढून दिलेलं पोरग बरं आहे का आता?
नाना लय मार खायचं बोलले बरं का तुम्ही आता.
हो, काय झालं बाबा?
बायको माझी तुम्ही काढून दिलेलं पोरग म्हणजे कसं काय?
गैरसमज करू नका. तुम्ही राहायला कुठे?
मळ्यात.
मळ्यामध्ये.
हा
तुमची माझी 6 महिन्यापासून भेट नाही.
बरोबर आहे.
नव्हती.
म्हटलं चला शिनगारे दादांना भेटून यावं.
हा हा
मी निघालो तुमच्या घराकडे यायला.
बरं.
तुमची बायको भांडे घाशीत बसली, जवळच विहीर, लहानसं पोरग ते लागलं खेळायला, लागलं उड्या मारायला.
हा सकाळचा टाइम. हा आता पिंट्या लय हा बरोबर लय आजपळ
लय विचित्र हो,
लय लय लय
हो.
कोणाच्या पोटचं आहे काय माहिती. हा तुमच्या पोटचं. पोरगा खेळता खेळता अचानक विहिरीत पडलं.
बर हा ना मारणारच.
विहिरीत पडल्यावर तुमची बायको आरोळ्या मारायला लागली, डोकं झोडायला लागली,
मारणार.
बरोबर.
छाती वाढवायला लागली, केस सोडायला लागली.
बापरे बापरे, करणार हो.
केस इथं वर वर वर
वर वर वर केस आहे डोक्याची केस.
हा हा हा.
इथं कुठं असे.
मी धावत पळत गेलो.
हा बर
म्हटलं वहिनी झालं काय? म्हणे भाऊजी पोरग विहिरीत पडलं.
बरं मग हो.
आता मी काय शब्द बसणार, कपड्यासहित उडी मारली, मुलाला धरलं, तुमच्या बायकोच्या ताब्यात दिलं.
नाही नाही शाबास.
म्हणून म्हटलं तुमची बायको मी काढून दिलेलं पोरग विहिरीतून बरं आहे का म्हटलं. आज
नाही नाही विहिरीचं नाव कधी घेणार होती आधी?
घेणार होतो आता.
नाही नाही मला एक म्हणायचं नाना, तुम्ही जे एवढं नेमकं बोलता, तुमची आई वकिलाजवळ होती का हो?
हा हा, माझी आई वकिलाजवळ नव्हती, वकील माझ्या आईजवळ होता.
मग हो
नाना चांगली बेरीज करून वजाबाकी करताय तुम्ही. अहो तुम्हाला बोलवलंय कशाला?
कशाला बाबा?
गावची यात्रा जवळ आली.
हो, 2-3 मित्र जमलो आपण,
जोडीदार.
पिंट्याला बोला.
पण आपण ये
पिंटे पिंट्या जळगावकर बोलो.
हा?
असं का आपला अहो जळगावकर पिंटे सरकार या.
हा
याला काय झालं? मामा मामा
काय झालं?
काय झालं रे?
अरे रडायला काय झालं सांगे?
माझ्या जीवाची जीवलग होती रे, मला सोडून चालल्या गेली ना रे.
बेकार झालं.
तुझी बायको होती का?
अरे बायको नाही रे, बायको असं त्या दुसरा नवरा करून दिला असता, पण तिच्यापेक्षा माझ्या जीवाची जीवलग होती ना रे.
मग रे तुझी आई असेल मग. आई होती.
I I
आई बी असती, माझ्या बापाला दुसरी बायको करून दिली असती,
हा, आणि तिलाही दुसरा नवरा करून दिला असता.
माझ्या जीवाची जीवलग होती ना रे.
आपलं तेवढं काही चालत नाही मला.
कोण होती गड्या ती? कोण होती रे?
अरे काय सांगू मामा तुम्हाला,
हा
हिची जोडीदार होती ना रे.
मला वाटलं काय झालं मारलं चप्पल वय.
त्याला माझी चप्पल सापडली त्याला.
बरं झालं पडली होती.
असू दे, असू दे.
तुमची बदल तरी झाली, तुमची याच्याकडं तुमची याच्याकडं.
नाही नाही, हा हा, बावळट कुठला.
बरं झालं चपला बदल झाल्या, बाया बऱ्या बदल होत नाही तुमच्या इकडच्या तिकडे.
हा
असं नाही,
उद्धव कोचरे.
याला नका.
हा
आपला शहाणा माणूस, चांगला माणूस उद्धव कोचुरे, त्यांना बोलून घेतो.
घ्या बोलून.
धुळेकर.
अहो उद्धव कोचुरे धुळेकर, राम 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 राम.
राम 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 राम.
<laughs> कसं काय अण्णा?
कसं काय पडाले साहेब?
अगदी व्यवस्थित चाललंय बघ, आनंदी आनंद.
आनंदी आनंद. तुमचं कसं काय चालू आहे?
हो व्यवस्थित.
तुमचं कसं काय पिंटू शिंगारे दादा, तुमचं कसं काय?
आनंदी आनंद.
लहानपणाचे मित्र आपण, संगतीने हिंडायचो, संगतीने फिरायचो.
लहानपणी खेळलो बागाडलो, बरोबर आहे.
गेले ते दिवस, राहिले ते आठवणी.
आठवणी बरोबर आहे, अगदी पद्धतशीर आहे बुवा.
आहे का नको? बाकीचं काय ठीक आहे? बहिणीचं लग्न झालं?
हा हा अगदी अगदी दिली त्या गावावर तिकडे.
कोणत्या गावाला दिली तिला? असं आहे का?
हा
काय हरकत नाही, बरं व्हायला पाहिजे. तुमचं बरं आहे ना?
बरं आहे का?
कोणत्या गावाचे आहे तुम्ही?
सारा सातबाराही काढला आमचा, आणि कोणत्या गावचे ओळखले नाही होय मला. <laughs>
अरे हा, पठारे काका, ओळखलं ओळखलं ओळखलं.
पठारे काका हमरापूरकर, ओळखलं का नाही?
बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
तुझ्या आई कोणाकडे आहे आता?
ग्रामपंचायतच्या ऑफिसात आहे.
राग नको मानू काका.
मग दोघ जण झाल्या.
भाऊ किती तुम्ही? हिशोबात झाल्या का? मग आई कोणाकडे आणि बाप कोणाकडे आहे बा?
बाप थोरल्याकडे आणि आई माझ्याकडेच आहे.
हा, मला माहिती होतं तुझ्या आईला तू ठेवणार आहे म्हणून. तुझ्या जीव जास्ती आहे ना.
हे जेवायचं नाव कधी घेणार आहे तू?
जेव्हा खावायला
जेवायचंच नाव घेत होतो.
आईबद्दल वाईट बोलू नको.
नको बाबा, तुझ्या आई तर माझ्या आई.
आहे का नाही?
हा, कसं काय पिंटू?
हा अण्णा, तुमच्या आशीर्वाद एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा हा
तुझ्या बहिणीचं लपडे म्हटलं का रे? ते कोर्टात काही केस चालू होती ना,
हा, ते आमच्या दाजी ते चालू होतं.
हुंड्याच्या पैशावर चाललो होतो.
हा,
पैशावर चालू होतं का?
अरे हुंड्याच्या पैशावर चाललो होतो.
पैशावर चालू होतं, पैसे हुंड्याहून.
काळजी नको करू,
हा
हा.
तुझ्या बहिणीला सोडणार नाही.
हा,
पैसा
असं बोल मग पहिले.
किती बी लागू दे, हा त्याला त्याच्याचकडे पाठवू. हा, हे आपल्याकडे गड्ड्यान गड्डे घ्यायला.
हा.
बावळट कुठला.
तुमचं कसं काय, बरं आहे काका?
आनंदी आनंद.
तुझा बाप शाळेत जातो का नाही?
अरे 60-65 वर्षाचं वय झालंय बापाचं, त्याला शाळेत घालतो का?
लहान लहान मुलं घेऊन शाळेत जात नाही का बुवा असं?
हा जात होता शाळेच्या पलीकडे घर राहायचं.
मी बघितलं ना रविवारी.
कधी रे?
रविवारी शाळा बंद असते.
मी शाळेत गेलो नाही, मला कधी काही माहिती नाही शाळा कधी भरती म्हणून.
नालायक, त्या माणसाला बनवतो, गरीब माणूस आहे. हा बाप बाप, तू
दादा, तुला तर माहिती आहे मी शिकारी माणूस आहे.
पहिल्यापासून.
काय शिकारी आहे भाऊ, तू तो किरकोळ आहे.
हा? हा.
तुझा पहिला बाप लय शिकारी होता.
काय म्हणतो?
पहिल्यापासून तुझा बाप शिकारी होता.
मग पहिल्यापासून म्हण का पहिला बाप शिकारी होता म्हणून त्याला आता वडिलांनी शिकार केली, त्याच्या पावलावर पाऊल दिलं आपल्याला चालायचंय.
नाही, पहिल्यापासून. हा हो हो, नाव कमवलं पाहिजे.
काढली तवलार, तलवार बारकी असती, तवलार मोठी असती.
तलवार. बर.
काढली, कमरेला खोसली, घोडा सोडला, माझ्यावर बसवला,
हा,
अरे अरे
घोड्यावर तू बसला,
अरे बरोबर. हा
घोड्यावर मी बसलो, गेलो जंगलात.
जंगलात गेला.
शिकार काही घावली नाही.
मग
पण तिकडे येताना एका झाडीमध्ये वाघ झोपला होता. वाघ
वाघ
वा.
वाघ म्हणजे टायगर, टायगर म्हणजे शेर, शेर म्हणजे लॉयन.
हो ना, एकच आहे ना ते, एकच झालं.
अरे मारू नको
मारू नको ना रे, मारू नको ना रे. सांगत होता सांगू द्या ना रे. गपरे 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 गप, रड नको गप, रडू नको गप. आणि सांग
लय भारी उभं करतो
अभ्यास हा सुद्धा.
भाऊ.
हा हा,
वाघ झोपलेला होता, मी भादरलो नाही,
अरे घाबर
घाबरला नाही, घाबरला
हा घाबरलो नाही. हळूहळू त्या वाघाजवळ गेलो, त्याची शेप धरली, कापली, खांद्यावर टाकली आणि आलो गावात.
गेला.
आणि बघितलं दोस्त मित्रांनी, काय माझं कौतुक.
वा वा वा, होणारच होणारच.
टीव्हीला ॲडव्हर्टाईज, पेपरला फोटो येड्या.
शाबास. हो हो हो.
अरे गावातून मिरवणूक काढली माझी.
असं
एक सेकंड डीजे लावले होते आणि डीजेचा आवाज do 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 do.
डीजे कसा
एक बी डुकर गावात थांबलं नाही.
पाहिलं? एवढा असा अज्ञान मुलगा, 13 वर्षाचा मुलगा, वाघाची शेपूट कापली, खांद्यावर टाकली, गावात आणलं.
कालचं पोरग ना रे.
ज्याला तुम्ही एवढं मोठं वाढून वाया गेले भाऊ.
Don't touch me you, माझ्या अंगाला हात नको लावू.
बर, मला असं म्हणायचं, वाघाची शेपूट कापली हे चांगलं केलं.
हा
त्या शेपटाऐवजी जर त्याचं मुंडकं कापलं असतं तर मुख्यमंत्र्याच्या हस्ते तुझा सत्कार झाला असता.
नाना, ते मुंडकं आहे ना, माझ्या आधी कोणी कापून घेऊन गेलो होतो. मारू नका नाना.
यायचा रानटी याला.
तू रडू नको ना.
त्याला मला चान्स भेटतो लगेच.
तो रडायला लागला का तो लगेच सावार येतोय तुला.
1 2 3 4 5 कुकर जमलो.
चार
अज्ञान वयात लोकांनी आपल्याला गावचं कार्यकर्तं केलं.
कार्यकर्ते म्हणाल तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्ही काही गावाचा विकास केला, सगळं गाव भकास करून टाकलं.
आहे का आपल्या गावाला ST stand?
अरे जाऊ दे स्टँड आहे का मोटर स्टँड?
हा, एकच झालं.
अरे ST stand आणि मोटर स्टँड एकच झालं.
कमीत कमी गाडीचा अड्डा तरी पाहिजे.
हा का
गाडीचा अड्डा.
गाडीचा अड्डा.
अरे एकच झालं. आपल्या गावचा रोड किती खराब आहे.
शाबास.
गाडी जर आदळली तर मागचा माणूस सोडून ड्रायव्हर शेजारी बसायला येतो.
बरोबर आहे.
इतका रोड खराब झालेला आहे.
हा
आपल्याकडून गावाची सुधारणा होणार नाही आणि आपण हे गाव सोडल्याशिवाय गाव पण मला असं म्हणायचं, आपल्या गावाची यात्रा आहे, यात्रा सोडून आपल्याला कसं जाता येईल?
हा, गाव बी सुधारणार नाही. यात्रा आहे
नाही नाही,
आणि यात्रेसाठी करमणूक म्हणून काहीतरी तमाशा वगैरे
बरं मग आता
पाहिजे.
हा,
आमचा कोणाचा तमाशा?
माझ्या नजरेसमोर एकच कार्यक्रम,
कोणता भाऊ?
कोणता
खानदेश भूषण मास्टर भिका भीमा सांगवीकर लोकनाट्य तमाशा मंडळ आपल्या गावात आलेला आहे.
ठीक आहे.
आपण चार जण जाऊ, कार्यक्रम ठरवू आणि आपल्या गावाला घेऊ.
हा,
रंगीत संगीत तमाशा आहे, अगदी हलगी ढोलगीवर चालणारा मिक्स ऑर्केस्ट्रा तमाशा ठरवायला जायचं, चालायचंय.
मग तमाशा ठरवायचा. ठीक आहे, चला मग या नावाला.
पण जाताना कसं जायचं?
देवाचं नाव घेऊन चला.
पुंडलिका हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
अख्खा तुकाराम एकटाच खाऊन गेला.
तुकारामावर त्याची भक्ती तेवढी दांडगी.
इस बात के प्रायोजक है डिलक्स निरोध.
है.
हा, डिलक्स कशाला?
बरोबर आहे त्याचं, बरोबर आहे त्याचं.
कसं काय?
येडच पासून बचावे, शासनाकडून मदत आहे बाबा आपल्याला. चुकीचं
मामा, हे चुकीचा गैरसमज आहे तुमचा.
ते कसं काय?
लाखो निरोध मध्ये एखादा तरी लीक असू शकतो.
अरे मग डबल वापरणार रे.
अरे जरा वयाचा विचार करणार रे. देव आवाज. खानदेश भूषण मास्टर भिका भीमा सांगवीकर.